नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. देशामध्ये सर्वत्रिक निवडणुका हे पार पडल्या आणि त्या निमित्ताने ज्या उमेदवाराचा पराजय झाला त्या उमेदवाराने सर्व जनतेचा आभार मानून आपापले मनोगत व्यक्त केले ते पुढील प्रमाणे.
माझ्यावर प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व समस्त कार्यकर्त्यांचे खूप खूप आभार. ज्या ज्या ठिकाणाहून तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न केले, प्रार्थना केल्या, माझ्यासाठी नवस बोलले, माझ्या यशाची कामना केली, त्याबद्दल सर्वप्रथम आभार. त्याचबरोबर ज्यांनी माझ्यासाठी काम केलं, अथक परिश्रम केले, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न ठेवता, त्यांचेही मनापासून आभार. आणि त्या सहा लाख सत्याहत्तर हजार लोकांचे सुद्धा मनापासून आभार, ज्यांनी अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मला मतदान केले. या देशामध्ये सगळ्यात कमी मतांनी निवडून आलेली जागा ही बीडची असेल आणि सर्वात कमी मतांनी पडलेली मला वाटते पहिली का दुसऱ्या नंबरला माझी जागा असेल. म्हणजे इतकी टफ फाईट या अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये मी देऊ शकले ते केवळ केवळ तुमच्या सर्वांच्या जीवावर. मी लवकरच येत आहे तुमचे आभार मानण्यासाठी. काही पक्षाच्या बैठका असल्यामुळे मी मुंबईला आणि दिल्लीला जाईन. त्याच्यानंतर मी बारा किंवा पंधरा तारखेपासून आभार दौरा करणार आहे. तुमच्या सर्वांपर्यंत मी येणार आहे.
मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी, जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेळ देता येईल. अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल, त्यांच्यासोबत मी असणारच आहे. या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन.
आणि कालच्या निकालाबद्दल काय वाटतंय?
नाही, कालचा पुणेकरांचा कौल कालच मी मान्य केलं. ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार, ज्यांनी नाही केलं त्यांचे आभार. आज पण <clears throat> आजपासून परत रस्त्यावर जनतेच्या कामासाठी रेडी.
जे तुमचे प्रतिस्पर्धी होते मुरलीधर मोहोळ यांनी काल बोलताना म्हणले की समोरनं माझ्याकडनं वैयक्तिक टीका झाली आहे, वेगवेगळ्या प्रकारची टीका झाली, तर मी त्याला उत्तर दिलं नाही, तर त्यांना पुणेकरांनी चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे, त्याकडे तुम्ही कसं बघताय?
मुरली मोहोळ जे काय बोलते ते आज त्यांचं सत्य ठरलं जाईल.
पण हार परा हार जीत हा विषय असतो राजकारणामध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये. आज ते जिंकले ते जास्त बोलतील, मी कमी, मी हारलो मी कमी बोलतो. पण एवढं मी मान्य करतो की पुणेकरांचा कौल मी मान्य केलेला आहे, त्यामुळे पुढं मी तेवढ्याच नेटाने ह्याच्यापेक्षाही जास्त लढणार आणि मी लढणारा कार्यकर्ता आणि लढत राहणार.
जे मतदार जर सहा मतदारसंघातलं पाहिलं पाहायचं झालं तर तुम्ही ज्या कसबा मतदारसंघातनं आमदार झालात तिथे तुम्हाला कमी भेटलं, तर त्या नेमकं कसे तुम्ही कारणमीमांसा करता किंवा तिथे तुम्ही कसं विश्लेषण करता?
आणि आता त्याच्यावर मी कार्यकर्त्यांशी बोलतोय, आपण कसं का कमी पडलो, कशामुळे कमी पडलो, ह्याची चर्चा तर होणारच आहे. आजच मी रात्री निकाल लागला, आज मी ऑफिसला बसलोय, पण ती चर्चा अजून केली नाही. पण.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांनीही आपले आभार मानते वेळेस ज्या चुका झाल्या त्यांच्या त्या चुका कशा दुरुस्त कराव्या यामध्ये त्यांनी जे टिप्पणी केलेली आहे ते समोर परवानी होती. त्यानंतर पंकजाताई मुंडे यांनीही आभार मानून आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर रवींद्र धंगेकर यांचाही पराजय झाला आणि लोकांचे आभार मानले आणि आभार मानल्याच्या नंतर पुन्हा जे जनतेसाठी कार्य आहे जनतेचं ते कार्य सर्वतोपरी करणार असेही त्यांनी आभार मानून आपली भावना व्यक्त केली. त्यानंतर पुण्याचे वसंतराव मोरे साहेब यांनीही वंचित बहुजन आघाडी यांच्यातर्फे उभे होते आणि त्यांनी ह्यांचाही पराजय झाल्यामुळे त्यांनीही लोकांचे आभार मानले. आभार मानून पुन्हा जनतेचं कार्य करण्यासाठी ते तत्पर तयार असणार असेही त्यांच्या शब्दामध्ये भा व्यक्त झाले. खरोखरच यश अपयश येतच असते, परंतु जनतेचा खरा नेता जो जनतेमधील जे खरोखरच लढाई बहादूर आहे आणि लढणारा जो नेता आहे तो खरोखरच जनतेच्या हितासाठी असतो आणि तो खरोखरच त्याच विजेताचा पराजय जनता ही करत असते. हीही आजच्या या निवडणुकीमधून आम्हाला किंवा आपल्या सर्व लोकांना शिकायला भेटते. त्याचबरोबर या देशामध्ये जे झालेल्या निवडणुका हे खरोखरच एक मस्तिष्काला भेद देणारी निवडणूक झाली आणि खरोखरच अतिशय सुंदर प्रकारे निवडणूक होऊन कसल्या प्रकारे काही घटना घडलेल्या नाही. त्यानंतर प्रकाश आंबेडकर साहेब यांनी जे आपल्या बोलीभाषेमध्ये काही दिवसापूर्वी टिप्पणी केली होती की जर वोटिंग करते वेळेस आणि जेव्हा वोटिंगचं मोजमाप होते त्यामध्ये जर अंतर असेल तर त्या शब्दाबद्दल प्रकाश आंबेडकर साहेब राष्ट्रीय अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे यांनी एक वक्तव्य केलं होतं. त्यामध्ये आता त्यांनी त्यांनाही हे लक्षात आलं की खरोखरच ज्या निवडणुका जे पार पडल्या ते अतिशय सक्षम आणि कसल्याही प्रकारे वोटिंग मशीन म्हणा किंवा कसल्याही प्रकारची समस्या न आल्यामुळं त्यांनी सर्व जनतेस शुभेच्छा देऊन आपले शब्द आणि मनोगत व आभार मानून व्यक्त केले. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.